चोरटे आता पोलिसांना खुलेआम जणू आव्हानच देत आहे. साई अंगण कॉलनी, मधुर कॉलनी परिसरातील जनता वाढत्या चोऱ्यांच्या घटनांशी त्रस्त झाले असून दहशतीच्या वातावरणात जगत आहेत. एक दिवस जरी घर बंद ठेवले तर समजा तुमचे घर चोरट्यांनी फोडलेच. सीसीटीव्ही कॅमेरा असल्यावर सुद्धा चोरट्यांना भीती नाही. या परिसरात चोऱ्या होणे हे नित्याचेच झाले. पोलिसांनी गस्त वाढवावी, आम्हाला सुरक्षा द्यावी, याकरिता साई अंगण कॉलनीतील महिलांनी paratwada पोलीस स्टेशन ठाणेदार सुरेश मस्के यांची भेट घेत सुरक्षा वाढविण्याची मागणी केली.
तुम्ही साई अंगण येथील सर्व महिला paratwada पोलीस स्टेशनला अचानक येऊन धडकल्या, नेमकं काय कारण आहे, काय चर्चा झाली साहेबांसोबत?
सर, आमची तर आज एक महिन्या अगोदर चोरी झाली आणि एक महिनाही नाही झाला तर डबल आणखीन आमच्याच बाजूला घर फोडलं. आम्ही एका दिवसात पोलीस लोक म्हणत होते की 8-8 दिवस तुम्ही घराला लॉक लावून जाल तर चोरी होणारच आहे, होणारच आहे. पण आम्ही फक्त एका दिवसासाठी गेलो होतो, मग आम्ही काय करायला पाहिजे? फक्त एकच दिवस गेलो होतो, त्याच दिवशी चोरी झाली आमची इथं 3-4 लाखाची चोरी झाली.
तुमच्या स्वतःच्या घरी झाली का चोरी?
हो, माझ्या घरी झाली.
किती काय काय चोरी गेलं?
एक गोप गेला, एक कानातले गेले 10 ग्रामचे आणि एक पोत गेली, अशी अशी पोत गेली एक, आणि अंगठी गेली.
हे कधीची घटना आहे?
5 तारखेची, मागच्या याची. 5 डिसेंबरची.
डिसेंबरची. 5 डिसेंबर.
5 डिसेंबर.
आणखी किती घरं फुटले तुम्ही सांगा आता? बरेच घरं फुटले.
परवाच्या दिवशी 3 घरं फुटले.
15 दिवसांनी.
15 दिवसानंच.
प्रत्येकाच्या घरी जाऊन आलेले आहेत ते चोर. आमच्याकडे सीसीटीव्ही रेकॉर्ड आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे ना?
प्रत्येकात
नाही का?
आमच्या इथे प्रत्येकाच्या घरी जाऊन आलेले आहेत ते चोर आणि साई अंगणमध्ये 3 घरं फोडले त्या चोरांनी. मग यात मग आम्ही काय करावं?
म्हणजे एक तर आमच्या बाजूचंच आहे, पहिले चोरी झाली ना त्याच्या बाजूचंच एक घर आहे.
हा. मग आमच्यासाठी सिक्युरिटी म्हणून काय आहे?
काहीच नाही सर, आम्ही इतकं घाबरून राहिलो, आम्ही रात्र रात्रभर जागून राहिलो, पूर्ण कॅमेरे पाहून राहिलो आम्ही, कॅमेरा सोबत म्हणजे व्हिडिओ काढून पोलिसांना दिला.
पोलीसवाल्यांनी आमच्यासाठी सिक्युरिटी म्हणून काय करायचं?
फुटेज आहे?
हो, आमच्याकडे फुटेज आहे,
पूर्ण फुटेज आहे आमच्याकडे. तरी चोऱ्या होत आहेत.
ज्या सीसीटीव्ही कॅमेरा लागला त्या सीसीटीव्ही कॅमेरा ते रेकॉर्ड झाला आहे का?
हो, आहे, झालेले आहे.
झालेला आहे. हो, दिसले.
त्या चोरांना मी प्रत्यक्ष आवाज दिला, कल्ला केला.
स्पष्ट आहे.
हो, बघितलं.
हो, आम्ही पाहिलं, बोललेही त्यांच्यासोबत.
मी स्वतः बघितलं, मी बोलली, त्यांना आवाज दिला पहिले, ओ भाऊ कोण आहे म्हणून म्हटलं. ही आहे 3 वाजताची घटना.
हो.
करेक्ट 3 वाजले होते. त्यांना मी चांगले म्हणून माझ्या ध्यानीमनी नाही आले की ते चोर आहेत म्हणून, पण मी त्यांना एक आवाज दिला की भाऊ कोण आहे म्हणून. पण जेव्हा ते घाबरले तेव्हा लक्षात आलं की ते चोर आहेत म्हणून.
मग पळाले.
आणि मग ते पळाले नाही. अचानक जेव्हा मी जोरात आवाज केला तेव्हा ते पळाले. ते मागचे जे हाते दादा आहेत, रहाटे दादा आहेत, कॉलनीतले सगळे माणसं जागी झाले आणि सगळे बाहेर निघाले, तेव्हा ते पळाले. आणि पळाले एवढ्या स्पीडनं की मागच्या साईडनं पूर्ण शेत आहे खुले.
3 जण होते.
3 जण होते. आणि याच्या आधी पहिल्या लाईनीतलं घर फोडलं तिवडकरचा, दुसरा घर भोजने काकाच्या बाजूचं फोडलं आणि तिसऱ्या घरावर त्यांनी हल्ला बोलला होता.
आणि आमच्याकडे फुटेज पण आहे, व्हिडिओ पण आहे ते पूर्णच.
आता तुम्ही साहेबांशी चर्चा केली, साहेबांचं काय म्हणणं आलं याच्यावर?
साहेबांनी एक माणूस दिलेला आहे आता दररोज येण्यासाठी गस्त देऊन तो आमच्या एरियात
शिवगणेश मंदिर.
शिवगणेश मंदिरावर त्याची डायरी राहणार आहे आणि तो 1:30 ते 3च्या दरम्यान येऊन हजेरी लावून जाणार आहे, साईन करून जाणार आहे, म्हणजे लक्ष देऊन जाणार आहे. तो एक एक तासासाठी येणार आहेत.
तुमची एवढीच मागणी आहे की सुरक्षा वाढवण्यात यावी.
हो, फक्त सुरक्षासाठी.
सुरक्षा वाढवावी आणि गस्ताची गाडी त्यांनी दररोज फिरवावी.
आणि आमचं जर चोरी गेलं ते फक्त भेटायला पाहिजे आम्हाला.
कारण ज्या दिवशी चोरी झाली त्या दिवशी गस्ताची गाडी नव्हती, आलीच नव्हती.
पकडण्यात यायला पाहिजे.
आम्हाला अशी शंका आहे की रोज चोर रोजच आमच्या कॉलनीत चक्कर मारतात.
कारण की आम्ही रात्रभर जागूनच राहिलो, आम्ही झोपूनच नाही राहिलो रात्रभर. आम्हाला एवढी
म्हणजे आता आम्हालाच ड्युटी बजावी लागून राहिली आहे. मग आम्ही आमच्या सिक्युरिटीसाठी पोलिसांनी काय केलं?
आणि हे पोलीस लोकं म्हणते रोज गाडी येते, पण कोण म्हणजे गाडी येत नाही दररोजही. ज्या दिवशी चोरी होते त्या दिवशी तर गाडी येतच नाही.
ज्या दिवशी गाडी येत नाही त्या दिवशी चोऱ्या होऊन राहिल्यात.